नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आपली गाडी आपण नॉनस्टॉप किती किलोमीटरपर्यंत चालवू शकतो. तर याचे सहजरित्या उत्तर दिले तर कोणतीही गाडी, गाडीमध्ये जेवढे इंधन असेल, जरी ते पेट्रोल, डिझेल किंवा CNG असेल, ती पूर्ण टाकी संपेपर्यंत आपण गाडी चालवू शकतो. म्हणजे गाडी केवळ चालण्यासाठी गाडीतील पूर्ण इंधन संपेपर्यंत गाडी चालू शकते. पण यामध्ये जर आपण गाडी सेफली म्हणजे स्वतःला व गाडीला हानी न पोचवता किती किलोमीटरपर्यंत नॉनस्टॉप चालवू शकतो याचा जर विचार केला तर मात्र आपण गाडी नॉनस्टॉप पूर्ण टाकी संपेपर्यंत चालवू शकत नाही. तर या दोघांमध्ये नक्की फरक काय आहे व खरोखरच आपण गाडी नॉनस्टॉप किती किलोमीटर किंवा किती तासांपर्यंत चालवू शकतो ज्यामुळे गाडीला कोणतेही नुकसान पोहोचणार नाही, हेच पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. जेव्हा आपण हाच प्रश्न कोणत्याही डीलर्सना, मेकॅनिकना किंवा अनुभवी ड्रायव्हर्सना विचारतो तेव्हा आपल्याला बऱ्याच जणांकडून याचे पाहिजे तसे उत्तर मिळत नाही व जरी उत्तर मिळाले तरी ते समाधानकारी नसते. तर गाडी नॉनस्टॉप किती किलोमीटर चालवली पाहिजे, तर याचे एक साधारण उत्तर आहे, ते म्हणजे नॉनस्टॉप 3 तास गाडी चालल्यानंतर तिने अर्ध्या तासाचा ब्रेक हा घेतलाच पाहिजे. जरी त्या 3 तासांमध्ये कोणतीही कार जरी ती 200 किलोमीटर चालू दे किंवा 500 किलोमीटर, तिने कमीत कमी 30 मिनिटांचा एक ब्रेक हा घेतलाच पाहिजे किंवा दर 250 ते 300 किलोमीटरनंतर हा ब्रेक घेतला पाहिजे. ते कशासाठी हेही आपण पुढे जाऊन पाहूया. तसेच जर हा 3 तासांनंतरचा ब्रेक घेतला नाही तर काय होऊ शकते हे सुद्धा पाहूया. तर यातील पहिली नुकसानी आहे ती म्हणजे ड्रायव्हर व पॅसेंजरची व दुसरे नुकसान आहे ते गाडीचे. तर सर्वात पहिले आपण ड्रायव्हरचे नुकसान काय आहे हे पाहूया. एका सर्वेनुसार रोडवर होत असणाऱ्या छोट्या किंवा मोठ्या अपघातामधील होणाऱ्या दुर्घटनेचे मुख्य कारण हे ड्रायव्हरला न मिळालेला किंवा त्याने स्वतःहून न घेतलेला योग्य आराम हेच असते. अशा अपघातामध्ये बरेच ड्रायव्हर हे डोळे उघडे ठेवून गाडी तर चालवत असतात, परंतु मेंदूला व्यवस्थित आराम न मिळाल्यामुळे अशा दुर्घटना होत असतात. उदाहरणासह सांगायचे झाले तर आपण कोणत्याही फील्डमध्ये जेव्हा काम करत असतो तेव्हा आपल्याला दर 3 ते 4 तासांनंतर अर्धा ते 1 तासांचा ब्रेक मिळत असतो. हा ब्रेक केवळ चहा किंवा लंचसाठीचा नसून तो एक मेंदूच्या रिफ्रेशमेंटसाठी सुद्धा असतो. जर आपण जेवणाच्या बाबतीत बघितलं तर जेवण हे साधारणतः 20 ते 25 मिनिटांमध्ये होत असते, परंतु तोच लंच ब्रेक हा 1 तासाचा दिलेला असतो. म्हणजेच त्या 1 तासांमध्ये आपला ब्रेन हा चांगला रिलॅक्स होऊन पुन्हा तेवढेच चांगले व फ्रेश माइंडने काम करण्याची ऊर्जा देत असतो. व हाच विचार आपण ड्रायव्हिंग करत असताना बऱ्याचदा करत नाही, परंतु हेच आपण ड्रायव्हिंगच्या बाबतीमध्ये केले पाहिजे. नाहीतर एखाद्या ड्रायव्हरची जागरण करण्याची क्षमता जरी 17-18 तासांची जरी असली तरी दर 3 तासांनी ब्रेक घेणे हे खूप गरजेचे असते, जेणेकरून तो ड्रायव्हर चांगला रिफ्रेश होऊन पुन्हा फ्रेश माइंडने चांगली गाडी चालवू शकेल.
असे केल्याने अपघाताचे प्रमाण हे खूप कमी होत असते. त्या सर्वेमधून सिद्ध झाले आहे की ड्रायव्हर केवळ जागा असणे किंवा डोळे उघडे असणे हेच महत्त्वाचे नाही, तर ड्रायव्हरचा मेंदूसुद्धा फ्रेश असणे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे असते. यामध्ये ड्रायव्हरबरोबरच गाडीतील पॅसेंजरची सेफ्टीही होत असते. दुसरा पॉईंट म्हणजे गाडीची सेफ्टी. जर दर 3 तासांनी गाडी थांबवली नाही तर गाडीमध्ये 3 गोष्टी खराब होऊ शकतात. तर या 3 गोष्टी कोणत्या हे सुद्धा पाहूया. आजकाल जेवढ्या गाड्या येतात त्या सगळ्या मॉडर्न टेक्नॉलॉजीच्या असल्यामुळे गाडीला बऱ्याच ठिकाणी सेन्सरही दिलेले असतात. Oil leakage, battery low, overheat, coolant leak, tyre pressure अशा बऱ्याच ठिकाणी सेन्सर हे पाहायला मिळतात. परंतु आजही बऱ्याच गाड्यांना टर्बोचार्जरसाठी कोणताही सेन्सर लावलेला नाही आणि गाडी खूप जास्त स्पीडने नॉनस्टॉप 400 ते 500 किलोमीटर सातत्याने चालल्याने इंजिनमध्ये सगळ्यात पहिला प्रॉब्लेम येत असेल तर तो टर्बोचार्जरलाच. म्हणजेच नॉनस्टॉप अतिवेगाने 400 ते 500 किलोमीटरपेक्षा जास्त गाडी चालल्याने टर्बोचार्जरचे जे टर्बाईन असतात ते खूप जास्त गरम होऊन जातात, म्हणजेच हाय टेम्परेचरपर्यंत पोहोचतात आणि यामध्ये सगळ्यात पहिले टर्बोचार्जरचे बुश खराब व्हायला सुरुवात होते. जसे बुश खराब झाले की लगेच कितीतरी मोठ्या प्रमाणात धूर यायला सुरुवात होते. टर्बोचार्जरचा इश्यू नॉर्मली तुम्हाला गाडी जेव्हा अति जास्त किलोमीटर नॉनस्टॉप चालल्यानंतरच पाहायला मिळतो. छोट्या मोठ्या अंतरामध्ये असा टर्बोचार्जरचा प्रॉब्लेम कधीच होत नाही, कारण वेळोवेळी टर्बोचार्जरला थंड होण्याची संधी मिळत असते. म्हणूनच असा प्रॉब्लेम व्हायला नको यासाठी ॲटलिस्ट दर 3 तासांनी किंवा 300 किलोमीटर चालल्यानंतर सरासरी 30 मिनिटांचा तरी एक ब्रेक घ्यावा, जेणेकरून एक चांगला ब्रेक भेटल्याने टर्बोचार्जर पुन्हा नॉर्मल टेम्परेचरमध्ये येऊन पुन्हा चांगली सर्व्हिस देऊ शकेल. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट म्हणजे टायर प्रेशर, ज्याबद्दल बऱ्याच नवीन ड्रायव्हर्सना किंवा अनेक अनुभवी ड्रायव्हर्सना सुद्धा पाहिजे तसे नॉलेज नसते किंवा आपण त्या गोष्टीचा विचारच करत नाही. सर्वसाधारणपणे आपण गाडीच्या टायर्समध्ये जेव्हा साधी हवा किंवा नायट्रोजन भरत असतो तेव्हा आपल्या गाडीच्या टायरचा प्रेशर अराउंड 32 ते 33च्या रेंजमध्ये असतो. ही रेंज प्रत्येक गाडीसाठी वेगवेगळी असते, पण सरासरी टायर प्रेशर हा 33च्या आसपास असतो. परंतु बऱ्याच जणांना हे माहीत नसते की जेव्हा आपण गाडी सातत्याने 200 किलोमीटरपेक्षा जास्त चालवत असतो त्यावेळी आपल्या टायरमधील प्रेशर हा ऑटोमॅटिकच वाढत असतो. उदाहरणार्थ जर तुम्ही एखादे साधे टायर प्रेशर मीटर जर तुमच्याजवळ ठेवलेत व गाडी नॉनस्टॉप 200 किलोमीटर जरी 60पेक्षा जास्त स्पीडने चालवली तर आपल्या टायरमध्ये असलेला प्रेशर हा तुम्हाला अचानकपणे 60च्या पुढे सुद्धा पाहायला मिळू शकतो व अशा स्पीडने इतक्या किलोमीटर गाडी चालवल्यानंतर टायरचे प्रेशर खूप जास्त वाढल्याने मोस्टली हायवेलाच टायर हे फुटत असतात व अतिवेगाने इतक्या जोरात जर एखादा टायर फाटला तर भल्या भल्या अनुभवी ड्रायव्हर्सना सुद्धा गाडी कंट्रोल करता येत नाही, कारण ही गोष्ट केवळ 1 ते 2 सेकंदातच घडत असते.
60पेक्षा जास्त स्पीडने जेव्हा आपली गाडी नॉनस्टॉप 250 ते 300 किलोमीटरपेक्षा जास्त चालत असते तेव्हा हे टायर प्रेशर बऱ्याचदा 80च्या पुढे सुद्धा पाहायला मिळतात, जे अतिशय रिस्की असते. कारण यामध्ये आपले टायर जर थोडे जरी वीक असतील तर टायर फाटण्याचे व इन्सिडेंट होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. हायवेला गाडी चालवणे व लोकल ठिकाणी गाडी चालवणे यामध्ये खूप फरक असतो, कारण एखादा हलकेसे क्रॅक गेलेला टायर हा लोकल ठिकाणी गाडी जर चालत असेल तर 8 ते 10 हजार किलोमीटरसुद्धा चालू शकतो, परंतु तोच हायवेचा प्रश्न असेल तर मात्र कधीकधी 1000 किलोमीटरची पण गॅरंटी देता येत नाही, कारण असे टायर हाय प्रेशर झाल्यावर कधी फाटतील हे सांगू शकत नाही. म्हणूनच स्पेशली हायवेला सातत्याने आठवड्यातून 2-3दा जरी 100 किलोमीटरच्या बाहेरचा प्रवास होत असेल तर आपल्या टायरची कंडिशन वेळोवेळी चेक केलीच पाहिजे व 300 किलोमीटरच्या बाहेर नॉनस्टॉप गाडी चालत असेल तर अर्धा तास ब्रेक घेतल्याने टायर प्रेशर हे पुन्हा नॉर्मल कंडिशनमध्ये येत असतात, जेणेकरून पुढील प्रवास अजून खूप चांगला होऊ शकतो. तिसरा पॉईंट म्हणजे गाडीचे ब्रेक. बऱ्याचदा आपण गाडीच्या ब्रेक राउटरचा सुद्धा विचार करत नाही. जेव्हा गाडी नॉनस्टॉप 200 किलोमीटरपेक्षा जास्त अतिवेगाने चालत असते त्यावेळी ब्रेक राउटरसुद्धा सातत्याने ब्रेक यूज केल्याने चांगलेच घर्षण होत असतात. बऱ्याचदा अतिघर्षणामुळे ते पूर्णपणे आगीसारखे लाल होत असतात व ते अतिगरम झाल्याने गाडीचे ब्रेक लागण्याची कॅपॅसिटीसुद्धा कमी होऊन जाते. म्हणजेच गाडी जेव्हा खूप जास्त नॉनस्टॉप रनिंगमध्ये असते त्यावेळी गाडीमधील बरेच असे कंपोनंट आहेत जे गरम होत असतात, ज्याला दर 3 तासाने किंवा 300 किलोमीटरनंतर रेस्ट दिला तर ते सगळे कंपोनंट तुम्हाला पुन्हा चांगली सर्व्हिस देऊन तुमचा प्रवासही सुखकर करून देतील. बऱ्याचदा आपण या सर्व गोष्टींचा विचार करत नाही व बरेच अतिहुशार ड्रायव्हर आम्ही गाडी लगातार 6 ते 8 तास चालवली याचा झेंडा मिरवत असतात, पण हा अतिहुशारपणा कधीकधी अंगलटीसुद्धा येऊ शकतो. तसेच आमची जागे राहण्याची कॅपॅसिटी ही नॉनस्टॉप 17 ते 18 तासांची आहे व गाडी पण अनेक तास चालू शकतो असे सांगत असतात, पण यामध्ये कोणतीच हुशारी नाही आहे. केवळ जागे राहणे महत्त्वाचे नाही तर आपला ब्रेन, आपले माइंडसुद्धा फ्रेश असणे त्यापेक्षा जास्त गरजेचे असते. बऱ्याच वेळा काहीतरी अर्जंट गोष्ट असल्याने व आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून काही जण नॉनस्टॉप गाडी 300 ते 400 किलोमीटरपेक्षा जास्त चालवत असतात, परंतु ते अर्जंट काम साधत असताना दुसरी एखादी एमर्जन्सीही येऊन उभी राहू शकते, याचा नक्कीच विचार करावा. हायवेवर होत असणाऱ्या इन्सिडेंटमागे 80% कारणं हीच असतात. त्यामुळे आपल्याकडे वेळ कमी आहे अशा उद्देशाने गाडी कधीच चालवू नका. स्वतःच्या आरामासाठी किंवा गाडीच्या आरामासाठी वेळ दिला नाही तर वेळ ही अशी गोष्ट आहे की रेस्ट करायला वेळच वेळ देऊ शकते, जी अंगलटी आल्यासारखी भारी पडू शकते. गाडी कधी पण हायवेला काढण्या अगोदर गाडीचे कूलंट व इंजिन ऑइल हे नक्की चेक करा.
कोठे लिकेजेस आहे का हे सुद्धा चेक करा. गाडी जर 1-2 महिन्यांपेक्षा जास्त एकाच ठिकाणी उभी असेल तर गाडीचे टायरची कंडिशनसुद्धा चेक करा. कुठेही क्रॅकिंग वगैरे असेल तर अशा लाँग डिस्टन्ससाठी घेऊन जाणे टाळा, कारण अशा गाड्या कधीही धोका देऊ शकतात. तर कुठेही गाडी चालवत असताना या सर्व गोष्टी फॉलो करा. सीट बेल्ट लावा, ओव्हर स्पीडने गाडी चालवू नका, अतिवेगाने बळजबरीने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करू नका, वेळोवेळी ब्रेक घेऊन माइंड फ्रेश ठेवूनच गाडी चालवा व गाडीलासुद्धा आराम द्या, कारण स्वतःच्या आयुष्यापेक्षा मोठी गोष्ट या जगात कोणतीच नाही आहे, त्याच्याशी खेळ करू नका. तर आजची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.